ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद, चांगदेव पासष्टी, भाग 10वा. परमात्मा व जगत एकरूपच आहेत, भाग दुसरा. ओव्या आहेत 11 आणि 12. अविद्येमुळे, अज्ञानामुळे मनुष्याला जग परमात्मा स्वरूप दिसत नाही, ते वेगळं भासतं असं मानलं जातं. वास्तविक त्यात एकरूपताच आहे ही गोष्ट ज्ञानदेव दृष्टांतांनी स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, अलंकार येणे नामे असी जे निखिल हेमी, नाना अवयव संभ्रमे अवयवी या जेवी. अलंकार रूपाने जसे केवळ सुवर्णच असते किंवा अनेक अवयवांच्या रूपाने अवयवीच असतो, तेवी शिवोनी पृथ्वीवरी भासती पदार्थांची या परी प्रकाशेते एकसरी संवित्ती हे. त्याप्रमाणे शिवापासून पृथ्वीपर्यंत पदार्थांचे जे नाना प्रकार दिसतात ती सर्व संवित्तीच प्रकाशित होत असते. स्वामी स्वरूपानंद याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, दिसोतती नाना भूषणे विभिन्न एकची सुवर्ण असे जैसे, नातरी तो जैसा अवयवी एक भासती अनेक गात्रे जरी, तैसे शिवाहून पाषाणापर्यंत भासले पदार्थ जरी नाना, तरी तयांची या स्वरूपेती देख प्रकाशते एक सद्वस्तूच. परमात्म्यापासून झालेले जग परमात्म्यापेक्षा भिन्न नाही हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव सोने, अलंकार, अवयव अवयवी हे दृष्टांत देतात. सोने आणि लेणे. एकाच सोन्यापासून बांगडी, कर्णफुलं, हार असे विविध अलंकार बनतात. ते भिन्न भिन्न अवयवांवर घातले जातात. त्यांचे आकार भिन्न असतात. आकारांप्रमाणे त्यांना विविध नावे प्राप्त होतात. पण तत्वतः विचार केला तर असं दिसून येतं की त्या सर्व भिन्न भिन्न दागिन्यात एक सोनच अनुस्यूत असतं. सोने वगळले तर अलंकारांचे रूप राहणारच नाही. अवयव अवयवी. हात, पाय, पोट, पाठ वगैरे भिन्न भिन्न अवयव एका देहीचेच असतात. प्रत्येक अवयवाचे कार्य भिन्न भिन्न असते व कार्यानुरूप त्यांची ठेवण वेगवेगळी असते. त्यामुळे एकाच देहीचे असले तरी त्या अवयवांना भिन्न भिन्न नावे प्राप्त होतात. परंतु भिन्न भिन्न अवयवामुळे तो देही काही भिन्न भिन्न होत नाही. अवयव म्हणजे देही नव्हे, परंतु अवयव रूपाने देहीचेच असणं सिद्ध होतं. आपल्या विविध अवयवात आपणच किंवा मीपणच समप्रमाणात वावरत असते. एका अवयवाला दुसरा अवयव काही परका वाटत नाही. सर्व अवयवात एकच चैतन्य नांदत असतं. असे दोन दृष्टांत देऊन ज्ञानदेव आपला सिद्धांत सांगतात की शिवापासून पृथ्वीपर्यंत सर्व पदार्थ संवितीच प्रकाशित करते किंवा या पदार्थातून एक संवितीच प्रकाशित होत असते.
तत्वमसी यातील तत् हेच ज्ञानदेवांना या ओवीतील शिव या शब्दाने अभिप्रेत आहे. ज्ञानेश्वरीत त्यांनी म्हटलं आहे की आदी गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा. आदी गुरु शंकरांपासून त्यांनी आपली गुरु परंपरा सांगितली आहे. तसेच अमृतानुभवात नमः पूर्णाय शांभवे असं म्हणून त्यांनी आदी गुरु शंकरांनाच वंदन केलं आहे. ज्ञानदेव काश्मीरी शैव दर्शन परंपरेतील आहेत. या परंपरेत शिव हेच अंतिम तत्व मानलं जातं. शिव म्हणजेच सूक्ष्म चैतन्य व पृथ्वी म्हणजे जड किंवा स्थूल. शिव हाच परमात्मा आहे. त्या परमात्म्यापासून पृथ्वीपर्यंत सर्व पदार्थांना तो परमात्माच आधारभूत आहे. हा जो सर्व देखावा दिसत असतो त्यातून संवित्ती म्हणजे परमात्माच निरनिराळ्या रूपाने प्रकाशित होत असतो. दिसणे अनेक प्रकारचं असलं तरी असते एक संवित्तीच, परमात्म तत्वच. या सर्व पदार्थांचा विलय संवित्तीतच होतो व सर्व पदार्थांच्या विलयानंतर एक संवित्तीच प्रकाशमान होते. ज्ञानदेवांनी सुरुवातीला जो वटेशु लपोनी जगदा भासू दावी मग ग्रासू प्रकटला करे असं म्हटलं होतं, ती संवित्ती अथवा शिवस्वरूप सर्व भेद आपल्यात सामावून घेऊन एकलेपणेच प्रकाशित होते. ज्ञानदेव 12व्या ओवीत तैसे शिवोनी पृथ्वीवरी म्हणत आहेत. या आधी जे दृष्टांत आले होते ते एक संवितीच नाना रूपाने कशी प्रकाशित होते ते सांगण्यासाठी. 7व्या ओवीत चंद्राचा दृष्टांत आला होता. चंद्र दूर अवकाशात असतो आणि त्याचे चांदणे पृथ्वीवर पसरते, पण चंद्र आणि चांदणे काही वेगळे नसतात. चंद्र आपल्या चांदण्याने पृथ्वीवरील सर्व पदार्थांना शिवून सुद्धा अलिप्तच असतो. पृथ्वीवरील उत्पातांची ना त्याला खबर असते ना त्याच्यात काही उणेपण अथवा विकार निर्माण होतो. तसेच हे जग म्हणजे नाना आकाराने दिसणारा परमात्माच आहे. ज्ञानेश्वरी ज्ञानदेव सांगतात की उदया येता गभस्ती नाना नक्षत्र व्यक्ती हारवी जती दीप्ती अंगिका जेवी तेवी उठती या आत्मप्रथ हे भूतभेद व्यवस्था मोडीत मोडीत पार्था वास पाहे तू. पाटियेवरील अक्षरे जैसी पुसता येती करे तैसे हारपती भेदांतरे तयाचिये दृष्टी. आत्मप्रकाश प्रकट झाला की सर्व सृष्टी त्या आत्मतत्वातच विलय पावते. ते आत्मतत्वच शिवच किंवा संवित्तीच नित्य आहे असं ज्ञान तेच परमज्ञान आत्मज्ञान आहे. ज्ञानदेव अमृतानुभवात सांगतात की जे आत्मज्ञान निखळ तेही हे ज्ञानाचे बळ ते सूर्यचिंती सबळ तैसे नोहे. सूर्याला उदयासाठी प्रकाशण्यासाठी दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतो का? तो स्वतःच उदय पावतो, तो स्वयंप्रकाशी. तसंच आत्म्याला जाणण्यासाठी त्याला दुसऱ्या ज्ञानाचा आधार घ्यावा लागत नाही. हीच गोष्ट ज्ञानदेव पुढे आणखी काही दृष्टांतांनी स्पष्ट करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे.
हरि ओम तत्सत.